विकास स्मृती मित्र मंडळ 101 ग्रुपच्या वतीने ghansoli गावात प्रशांत पाटील 101 यांनी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. या भव्य सोहळ्याला महिलांनी शेकडोच्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी छोटा पुढारी घनश्याम दरोडे याने महिलांना सक्षमीकरणाच्या संदर्भात आणि बेरोजगारांना व्यवसाय मार्गदर्शनाविषयी माहिती दिली. यावेळी छोटा पुढारी घनश्याम दरोडे याला पाहण्यासाठी लहान थोरांसह आबालवृद्धांनी प्रचंड गर्दी केली होती. या सोहळ्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, नगरसेवक प्रशांत पाटील, नगरसेविका कमलाताई पाटील, सुवर्णा पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्री पवार, महिला पोलीस निरीक्षक स्नेहल शिंदे आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी घनश्याम दरोडे. आज प्रशांत दादा काका यांनी मला नवी मुंबई येथे ghansoli येथे मला बोलवलं होतं आणि आज जो मोठ्या प्रमाणे हळदी कुंकाचा कार्यक्रम होत आहे, लवकरच हळदी कुंकाचा महिलांना 50% आरक्षण हे शासनाने दिलंय. तर आता कुठेतरी महिलांची चांगली मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहून वाटतंय आणि आनंद होत आहे. आजच्या कार्यक्रमाला पुरुष कमी असून महिला जास्त वर्ग होता, तर मला प्रशांत काकांनी बोलवलं. तर त्यांची विजेची समस्या असेल, त्यांची घरांची समस्या असेल, तर मी हा ग्रुप 101 ग्रुप आणि प्रशांत काका पुढच्या येणाऱ्या कालावधीत आंदोलन करणार आहोत. उपोषण करण्याची उपोषण करणार आहोत. रक्त जाणलं तरी फिकीर येणार नाहीत माघारी. आणि शासनाला माझी तळतळीची विनंती आहे, आज बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्याचा, 6,000 देऊन काय करता तुम्ही? तर माझं एक तळतळीचं सांगणं आहे आणि तुम्हाला घनश्याम दरोडे शब्द देतो, ते 6,000 आम्हाला देण्याऐवजी मालाला योग्य हमी भाव द्या. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, आमच्या मालाला हमी भाव देत असताना आता शेतकऱ्याच्या चाऱ्याची बिकट अडचण आहे. जिथं पाणी महाराष्ट्रांना निसर्गाने साथ दिलेली नाही औंधाच्या वरीच, तर तुम्हाला शेतकऱ्यांचा प्रश्न साथ द्यावा लागेल. निसर्गाने आमच्या शेतकऱ्याला साथ दिली नसेल तर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांनी कसा बसा पीक आणलं तर त्या पिकाला तुम्हाला हमी भाव द्यावा लागेल. आज कांद्याची परिस्थिती बघितली तर 2 आणि 3 रुपये किलो विकतोय. आमच्या शेतकऱ्यांनी काय आत्महत्या करायची का? विचार करा जरा. आणि तुम्ही म्हणता 6,000 रुपये 3 टप्प्याने, 6,000चा आमच्या शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकरी आत्महत्या करायला लागलाय. जिथं पाणी नसेल तिथं पाण्याची योजना करा. जिथं आज महाराष्ट्राला सगळ्यात प्रश्न वेडसवतोय, शेतकऱ्याचा प्रश्न वेडसवतोय तो म्हणजे चाऱ्याचा. आज शेतकऱ्याची गाय म्हणजे माई असते आणि शेतकऱ्याच्या दारात जर गाय तडफडून मरू लागली तर शेतकरी जितका मुलांना जपत नाही तितका त्याच्या जनावरांना, गाईला जपत असतो. म्हणून माझी तुम्हाला तळतळीची विनंती आहे, आज प्रशांत दादाच्या कार्यक्रमाला, हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला मी आलेलो आहे. तुम्हाला सरकारला एकच इशारा देतो, हा घनश्याम दरोडे, शेतकऱ्यांच्या छावण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा लागेल. कांदाच नव्हे तर विविध पिकाला योग्य तो हमी भाव द्यावा लागेल. आणि आज महिलांनी सर्वात जास्त संख्येने उपस्थित राहिली, मला बोलावलं घणसोलीमध्ये, त्यांचं मी सर्वांचा आभार मानतो. आणि आपला जो महाराष्ट्राचा न्यूज आहे अशा शेतकऱ्यांच्या बातम्या लावत जा तुम्हाला. आणि प्रशांत दादा आणि मी येणाऱ्या कालावधीत आंदोलन करीत आहोत. त्या आंदोलनाला सरकारला जर प्रश्न चिघळून द्यायचे नसेल तर आताच आमचे विजेचे प्रश्न असतील, नव्या मुंबईमध्ये घणसोलीमध्ये विजेचे प्रश्न असतील, घराचे प्रश्न असतील, ते तुम्ही सोडवा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये तुमची बिकट परिस्थिती आम्ही करू, असा ग्वाही घनश्याम दरोडे तुम्हाला इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व महिला वर्गाचं मी माझ्या विकासमूर्ती मित्रमंडळात हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर मान्यवर जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब, तसेच नगरसेविका कमलताई पाटील, नगरसेविका सुवर्णताई पाटील, तसेच आमचे आधारस्तंभ कार्यसम्राट नगरसेवक प्रशांतदादा पाटील यांचं मी माझ्या विकासमूर्ती मंडळातर्फे हार्दिक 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 अभिनंदन करतो. तसेच आज ghansoli गावातील हा हळदी कुंकू समारंभाचा पहिला सुरुवातीचाच प्रोग्राम आमचा असावा आणि ह्याच प्रोग्राममध्ये भरघोस भरघोस महिलांनी सहभाग घेऊन आमच्या मंडळाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी विकास स्मृती मंडळातर्फे त्या मंडळाचे प्रमुख अध्यक्ष प्रशांत पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी शिवसेनेचे शाखाप्रमुख आमचे प्रशांत पाटील यांनी या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. अतिशय उत्साहाच्या भरामध्ये, आनंदाच्या भरामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम गेला. हजारो महिलांना त्या ठिकाणी सौभाग्याचे लेण्याचं वाहन त्या ठिकाणी वाटप करण्यात आलं आणि त्याचबरोबर घनश्याम दरोडे यांचा त्या ठिकाणी प्रवचनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केला होता. या अनुषंगातून काम करत असताना या ghansoli परिसरामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे नगरसेवक, मग त्यामध्ये कमलताई असतील, प्रशांत पाटील असतील, सुवर्णा पाटील आणि त्याचबरोबर सर्व पदाधिकारी प्रशांत पाटील सारखे आमचे शाखाप्रमुख आहेत. या ठिकाणी सर्वजण काम करत असतात आणि काम करताना त्या ठिकाणी आदरणीय शिवसेना प्रमुखांनी दिलेला जो विचार तो सामाजिक बांधिलकी म्हणून त्या ठिकाणी समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. प्रशांत पाटील हा आमचा शाखाप्रमुख या ठिकाणी काम करताना या परिसरामधील त्या ठिकाणचे सर्व नागरिक असतील, मग त्यांचा पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, त्या अनुषंगातून किंवा व्यक्तिगत आरोग्यविषयक किंवा व्यक्तिगत काही प्रश्न असतील तर त्यांना वेळोवेळी त्या ठिकाणी मदत करत असतात आणि त्यातूनच त्यांची त्या परिसरामध्ये प्रसिद्धी होत असते. आणि म्हणून उमदा असा आमचा शाखाप्रमुख चांगल्या प्रकारे काम करतो आणि त्यांना त्यांचं सहकार्य म्हणून आमचे नगरसेवक प्रशांत पाटील हे अतिशय भावासारखे त्यांच्या पाठीमागे उभे राहतात आणि निश्चितच ही आनंदाची आणि कौतुकास्पद बाब असंच सामाजिक योगदान त्या ठिकाणी या ठिकाणी परिसरामध्ये त्यांच्या हातून घडो आणि आई जगदंबा त्यांना भविष्यामध्ये पुढील राजकीय वाटचालीशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना राजकीय वाटचालीसाठी पुढील भविष्यामध्ये निश्चितच माझ्याकडून त्यांना योग्य ते सहकार्य होईल आणि चांगलं काम त्यांच्या हातून आणि आमच्या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून होईल अशी खात्री आणि सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.